खासदार अमोल कोल्हेंच्या मतदारसंघात अजित पवारांकडून आज पाहणी होतीये. मांजरी पाणीपुरवठा योजना आणि मांजरी उड्डाणपूल उद्घाटन याची पाहणी आज अजित पवार करणार आहेत. काल त्यांनी कोल्हेंना पाडण्याचं खुलं चॅलेंज दिलेलं आहे. आज मतदारसंघात विकास कामांची पाहणी दौरा आहे. शिरूर लोकसभेची जागा जिंकणारच असं अजित पवारांनी काल खुलं आव्हान दिलं होतं. तर याच मांजरी पाणी पुरवठा योजना आणि मांजरी उड्डाणपूल उद्घाटनासह इतर महत्त्वाच्या विकास कामांसंदर्भात आढावा आता अजित पवार घेत आहेत. थेट दृश्य शिरूर परिसरातली. शिरूर हा अमोल कोल्हेंचा मतदारसंघ. काल अमोल कोल्हेंना थेट चॅलेंज अजित पवारांचं की या ठिकाणाहून आमचा उमेदवार निवडून आणणार आणि त्यानंतर थेट आज त्यांच्या मतदारसंघात पोहोचत विविध विकास कामांचा आढावा घेत अधिकाऱ्यांकडून त्याची माहिती घेत पाहणी अजित पवार करतायत. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून घेऊया. सागर, काल चॅलेंज आणि आज आता थेट मतदारसंघात
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
पोहोचत विकास कामांची पाहणी, काय नेमकं?
हा, नक्कीच अजित पवार काल यांनी खासदार अमोल कोल्हे यांना चॅलेंज केला आणि त्यानंतर आज ते त्यांच्या मतदारसंघातील हडपसर भागामधील काही गावं जी आहेत ती शिरूर मतदारसंघात येतात. मांजरी मतदार मांजरी हे गाव आहे आणि या ठिकाणी उड्डाण पुलाचं काम गेल्या अनेक वर्षापासून रखडलेलं आहे. पेयजल योजनेचं काम जे आहे तेही रखडलेलं आहे, त्याची पाहणी केली आहे. विविध विकास कामांची जे रखडलेली कामं आहेत त्यांची पाहणी अजित पवारांकडून सुरू आहे आणि अधिकाऱ्यांना सूचना ज्या आहेत त्याही दिल्या जातात. त्यामुळे काल चॅलेंज केल्यानंतर अजितदादा सकाळी सकाळीच हडपसर मध्ये दाखल झालेले आहेत. मांजरी गावात पाहणी सुरू केलेली आहे आणि त्यानंतर त्यांचा दौरा जो आहे तो पुढील का पोलीस आयुक्त कार्यालयाकडे असणार आहे.
हम्म हम्म नक्कीच
मात्र ही एक राजकीय खेळी जी आहे ती म्हटली तर वावगं ठरणार नाहीये, कारण की खरंच त्यांनी कामं केलेत का आणि त्याला प्रत्युत्तरही अमोल कोल्हेंनी दिलं होतं.
नक्कीच
त्यामुळे आता हा वाद जो आहे तो आता वाढत चालला.
नक्कीच नक्कीच सागर, तुमच्याकडनं या संपूर्ण पाहणी दौऱ्याबाबतचा आढावा असाच घेत राहणार आहोतच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.